आपण एकतेने परमेश्वराला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे मौजा नांदोरा येथे सामूहिक एकतेचे हवन कार्य संपन्न झाले. त्यानिमित्त चर्चासत्र सुरू आहे. झालेल्या हवन कार्यात व या चर्चासत्रामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक व आम्हा सेवकांचे मार्गदर्शक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. बाबांच्या कार्यात बाबांना वेळोवेळी सहकार्य करणारे उपस्थित मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, आईला प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पराते साहेब यांना माझा नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय लांजेवार गुरुजी यांना माझा नमस्कार. या मंचकावर मार्गदर्शक मंडळी मते साहेब, लांजेवार साहेब, नाव सर्वांचे येतात. आदरणीय मंच, सेवक, सेविका व बालगोपाळ या सर्वांना माझा नमस्कार. तर गड्या हो, मानव धर्म, मानव धर्मात आम्ही आलो, परंतु बाबांनी मानव धर्मच का आम्हाला नाव दिलं असेल हे आजपर्यंत आम्हाला समजला नाही. धर्म म्हणजे जीवन जगण्याची कार्यपद्धत. या मानवानं कशा पद्धतीनं जीवन जगावा याकरिता बाबांनी चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिला आहे. दुसरं काहीच दिलं नाही. दुसरं काही सांगितलं, अनुभव दिले आहेत, अनुभव सांगितले. बाबा जेव्हा जेव्हा दौऱ्यावर येवायचे तेव्हा तेव्हा अनुभव सांगायचे का आता का झाला ना पुढं का होणार आहे. परंतु गड्या, आज आम्ही चाललो कोणाकर? या मानव धर्माचे आम्ही सेवक म्हणतो. या धर्मात धर्माची निर्मितीच झाली नाही. या मानवानं कला कौशल्य करून आम्हाला एक आकार दिला, त्या मूर्तीला भगवान मानला, तेव्हा माझ्या घरातले दुःख दूर नाही झाले. जेव्हा वचन मी त्याला दिला, दररोज आम्ही म्हणतो मी माझ्या कर्माले चुकलो, दररोज आम्ही बोलतो. जेव्हा वचन त्याला दिला तेव्हा परमेश्वर घरात उभा झाला. ते दैविक शक्ती बाबांनी विचारात दाखवली, ते वैचारिक क्रांती बाबांनी केली, परंतु नाही समजला आम्हाला, नाही पटला. आजही आम्ही अंधश्रद्धेत गुंतून आहोत आणि कर्मभोगाच्या वाटेकरी आहोत आणि मानव धर्माचे सेवक म्हणतो. पटला का मानव धर्म? गड्याव, मानव धर्म साधन सोपा नाही. 25 वर्षाच्या त्यागी सेवक काहून कष्ट आले घरात हो? आकार आहे हा विकार. या आकारातला विकार जोपर्यंत विसर्जित होणार नाही तोपर्यंत दैविक शक्ती उभी राहू शकत नाही. चाहे लाख करे चतुराई, कितीही कार्य करा, काही करा, कवा कष्ट येतील याचा नियम नाही. मी येथे गेलो होतो, पालांदूर जवळ आहे तो गाव, कोणता गाव भागेसर? नंबर 1 टोला. त्या गावामध्ये एक 25 वर्षाचा त्यागी सेवक कष्ट काहून घरात आले, काहून आले? या मंचाच्या खाली असणारी गाडी पेटून गेली, पूर्ण खाक झाली. घरामध्ये त्या दोरीवर चड्डी बन्यान टाके ओली चिंबत जळत होत्या रोज, दररोज. त्या लाखांदूर परिसरातील, पालांदूर परिसरातील प्रत्येक मार्गदर्शक त्या ठिकाणी गेले, प्रत्येक गेले, परंतु नाही समजला काहून असा झाला. काय काय गोष्टी मी नाही सांगत, कारण मानव आहे, परंतु या गोष्टी आम्ही समजलो नाही. जेव्हा एका मार्गदर्शकानं फोन केला, मंडळाचे एक अधिकारी आहे, साहेब येवाच लागते, अरे मी का करणार आहो? एकामेकाच्या बाबांनी तेच सोडवणूक केली आहे. कोणाच्या शब्दातून कोणाची सोडवणूक होईल याचा नियम नाही, परंतु आज मी समजलो का मी सांगतो म्हणून करायचं आहे. बाबांनी नाही सांगितला, अरे बाबांनी ते सांगितलं आहे, तुझ्या परिसर आहे का, तुझ्या परिसरात तुला कार्य करायचे आहेत, मी म्हणतो म्हणून नाही. आदेश, आदेश आला समजलं का हो? बाबाचे आदेश 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम आहेत. या पलीकडे बाबांनी कोणता आदेश दिला नाही, परंतु आज आम्ही आदेशाची तरतराची भाषा करतो आणि मानव धर्माचे सेवक म्हणतो. पटला का मानव धर्म? मानव धर्म कठीण आहे. जेव्हा आम्ही त्या ठिकाणी गेलो, दुपारी आम्ही 4, 4:30 वाजता या गावून आम्ही त्या ठिकाणी गेलो. चर्चा अनेक झाल्या, अनेक अनुभव सांगितले. बाई सांग तू आता, अरे माय पोरगी आहे, तू माई आहे, कारण तुझ्या कोखेतून माझा जन्म झाला आहे, तुझ्या कोखेतून माझा जन्म झालाय. सत्य सांगावं लागेल, तुला चुकली आहे, तू आपल्या आपल्या डेराला वचनात तिनं फसवलं. आणि जेव्हा वचनाची गाठ सुटली, दुसऱ्या दिवशी जळणा बंद झाला आणि आकारातला विकार गेला, परमेश्वर उभा झाला. अजून काही गोष्टी आहेत, परंतु विचार बाबांनी दिले आहेत, परंतु ह्या नाही समजले आम्हाला. आज आम्ही कोणाकडे चाललो आहोत? मूर्तीत भगवान मानतो, प्रतिमेत भगवान मानतो, प्रतिमा समोर ठेवली आहे. एकाच गोष्टीचा आम्हाला विचार करायचा आहे का माहेच्या कोखेतून माझा जन्म झाला, समाजाला ओळखावून बापानं मला नाव दिला, उत्पत्ती आहे कोणाची? पटली का या मानवाला? नाही समजली, नाही पटली. ज्या दिवशी आम्हाला हे समजेल तेव्हा या मानव धर्माचा काही अंश आम्हाला समजू शकतो, अन्यथा लाख करे चतुराई, कितीही कार्य करा, काही करा, लाख. आमच्या हत्तीरोड येथील प्रकार आहे, याच गावचा आमचे आज ते स्वयंपाक करून राहिले आहे, त्यांच्या साडा, त्यांच्या साडा कितीतरी रुपये खर्च केलं बाईसाठी, ISO मध्ये भरती होती, आणि ते मोहगावची पोरगी आहे, मला माहित नाही ते मोहगावची होय म्हणून. त्या मोहगावरून फोन आला, अरे तू चुकलाय. त्या भाऊनं आपल्या घरी विनंती केलं आणि बहीण त्या ISO मध्ये असणारी उठून बसली. तो मानव धर्म विचारात दिला. दुसऱ्या दिवशी नत्तू भाऊले घेऊन तो घरी आला. अरे मी का करणार आहो, मी का करणार आहो, सांग तू. अरे कुठेतरी चुकला आहे. जोपर्यंत तुझी चूक समोर येणार नाही तोपर्यंत परमेश्वर उभा राहणार नाही. जेव्हा त्या या नत्तू भाऊच्या घरू तीर्थ बनून नेलं, संध्याकाळी घरी आली, म्हणलं औषध खावाची नाही. पाहून तसंही, पाहून तसंही अनेक रुपये खर्च केलो आम्ही. त्या दिवसापासून त्या पोरीला औषधही लागली नाही. तो मानव धर्म विचारात दिला. बाबांनी अनुभव सांगितले, अनुभवाच्या माध्यमातून आम्हाला जागवला. आजही टीबी असो, कॅन्सर असो, महारोग असो, असंख्य दुःख दूर झाले आहेत आणि आज आम्ही त्याच्या मागे धावत आहोत. मानव धर्माचा सेवक म्हणतो. गडाव मोगामध्ये पाहिला मी, वयाच्या 24व्या वर्षी कॅन्सर आहे म्हणते डॉक्टर. डॉक्टर सांगते कॅन्सर नाही खावा लागल, सांग तू तुझ्या परमेश्वराला. डॉक्टर म्हणते किमो मारावं लागल. किमो मारल्यानं पूर्ण पेशा जळतात. अरे 60,000 कोशिकानं बनवलं त्यानं शरीर, आणि आज माझ्यासारखा चतुर माणूस म्हणतो आहे का पूर्ण पेशा जळावं लागल, नाही खावाचा, सांग तू त्याले. आणि एक योग मागितला, योग मागून त्याने औषधी बंद केली. तो आज माणूस संसारात जीवन जगून राहिलेला आहे. तो मानव धर्म आहे, तो मानव धर्म आहे. अनेक अनुभव आहे गड्यावर, अनेक प्रसंग आहेत, परंतु हे नाही समजलं आम्हाला. एक छोटासा अनुभव आहे, कारण स्त्रियांनी मुलांना पतिदेवांना वाईट शब्दात बोलू नये का? काहून बंधनात आहे? कारण स्त्री ही जननी आहे, शक्ती आहे. त्या माईमध्ये एवढी शक्ती आहे, जर तिच्या मुखातून वाईट जर शब्द निघाला तर कवा प्रसंग येईल याचा नियम नाही. परंतु आज आम्ही तेही विसरलो, तेही विसरलो आम्ही. बाबांनी का सांगितलं आहे आम्हाला याची कल्पना नाही आम्हाला. जेव्हा बोलता बोलता बहिणीनं बोलून दिलं आणि प्रसंग आले भाऊवर. डुग्गीपार येथील परिवारात सलामे त्याचं नाव आहे. त्या परिवाराला नाही पाहिलो मी. माझ्या शेतामध्ये असताना चिखली येथील सेवकानं फोन केला, काकाजी म्हणते सेवकाला पाहिले जा, मी का करणार आहोत, मी का करणार आहोत? म्हणे पाहून तर या. अरे मी ओळखत नाही पाळखत नाही, ज्या म्हणे तुम्हाला ओळखतात. म्हणलं मी नाही जाणार. बहिणीनं फोन केला, 2 तास त्या पोरीसोबत संवाद साधला, चर्चा केल्या. माई म्हणलं चुकलीस तू. नाही काकाजी म्हणे असा होऊ शकत नाही, असा होऊ शकत नाही. अरे बोलता बोलता खावा ना मरावा, पती हा भगवान आहे, तिचा हा भगवान आहे. स्त्रीच्या जर तिचा परमेश्वर नजरे आड गेला तर माझी नजर त्या विचारावर कशी पडल? आणि मानव धर्माचे सेवक म्हणतो, जेव्हा म्हणते असा होऊ शकते काकाजी, मी नाही म्हणत.
जेव्हा त्या महिन्यातून तिच्यावर ते वेळ होती, साधा तीर्थही बनवू शकत नव्हती. कोणती अगरबत्ती आणला, कोणता कापूर आणला, चौधरीच्या हॉस्पिटलमध्ये भरती होता. पैसे संपले नागपूरवरून, भंडाऱ्याला पेशंट रिटर्न केला. म्हणलं ठीक आहे, सांग तू त्या ठिकाणी नाही आंघोळ केली. काकाजी म्हणे तीर्थही बनवू शकत नाही, काही हरकत नाही, सांग तू आपल्या परमेश्वराले का हे परमेश्वरा, मी विचार तुझ्या आहो, नियमात मी चुकलो, मी दोषी आहो, मी माझ्या कर्माले चुकलो, माझी चूक झाली, नाही बोलायचे ते मी माझ्या परमेश्वराला बोललो, म्हणून माझ्या परमेश्वरावर संकट आले. झालेल्या चुकीची मला क्षमा करा व माझ्या परमेश्वर मला परत करा, असे मी विनंती करतो. साधा तीर्थही बनवू शकत नाही, हवा रूपी तीर्थ माझ्या परमेश्वराच्या मुखात द्या. तिसऱ्या विनंतीला भाऊ उठून बसला, उठून बसला. पुन्हा बाईनं फोन केला, काकाजी म्हणते जेव मागते, अरे दे ना. पण पोरी म्हणलं अट आहे, रुपये खर्च खूप झाले, यापुढे औषध खावाची नाही, नाही खावाची. सांग तू आपल्या अधिकाऱ्याला, माग त्याला योग, सुट्टी होईल तुला, आणि जा तुझे मार्गदर्शक आहेत चकोले साहेब सारक अर्जुनीचे, त्यांच्याकडे जा आणि कार्य घे. त्या दिवसापासून त्या परिवाराला एक रुपये लागला नाही. तो मानव धर्म विचारात दिला. पण आज आम्ही चाललो कोणाकडे, आज कोणाकडे चाललो? या मंचाची गरिमा एक विशिष्ट असते. हा मंच बाबांनी निर्माण केलेला आदेश, परंतु आज या मंचाची गरिमा आम्ही मागं पुढे पाहत नाही आणि मानव धर्माचे सेवक म्हणतो, म्हणून मानव धर्म साधा नाही. अनेक प्रसंग आहे गडाव, अनेक अनुभव आहे का ज्या पोरीला की डॉक्टर म्हणे किडनीतून पाणी काढावं लागेल. या अवघ्या 2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, लाखपुऱ्यातील परिवार आहे, किडनीतून पाणी काढत होते, नियमातून चुकलाय, मार्गदर्शक आले, त्यांना सांगितलं नाही, मी सांगतो फक्त दारू सोडण्याचा मार्ग आहे गडावर, दारू सोडून या मार्गात ठेवा लागते, सत्यता सांगावं लागते, कारण आम्ही पूर्ण सांगत नाही, मार्गदर्शक मार्गदर्शन करते तेव्हा त्याच्या आकारातला विकार पुढे येते आणि सत्यता पुढे येते, परमेश्वर उभा राहते. जेव्हा आम्ही त्या ठिकाणी बसलो आणि चर्चा झाल्या, अनेक सांगितले, तेव्हा सांगितलं त्यांनी, साहेब खरं आहे, माझी कमरेपासून ढिला होतो. आणि जेव्हा त्याच्या आकारातला विकार झाला पोरीच्या, म्हणलं द्या आता याला कार्य, कार्य दिले. 11 दिवसाच्या कार्यात पाणी काढणं बंद झाला. आज पोरगी या संसारात जीवन जगते, तो मानव धर्म आहे. म्हणून मानव धर्म कठीण आहे. या मानव धर्माला समजण्याची गरज आहे. जोपर्यंत आम्ही समजणार नाही तोपर्यंत मानव धर्म समजू शकत नाही. म्हणून बाबांनी 4 तत्व 3 शब्द 5 नियम अनमोल रत्न आमच्या हातात दिला. या देशाचा संविधान जरी बंद असला तरी या मानव धर्माचा संविधान खुला खुला आहे. याला कोणीही वाचतो, कोणीही नेतो, याला कोणी चोरू शकत नाही, याला कोणी मारू शकत नाही. तो संविधान 4 तत्व 3 शब्द आणि 5 नियम आहेत. प्रत्येक कलमाचा अभ्यास या 4 तत्व 3 शब्द 5 नियमात आहेत. हेच जर आम्हाला समजला तर मानव धर्म समजू शकतो, अन्यथा मानव धर्म कठीण आहे. म्हणून बाबांनी दिलेले 4 तत्व 3 शब्द आणि 5 नियम मी आहे तोपर्यंत परिपूर्ण पाळण्याचा प्रयत्न करीन, आपणही करावा एवढ्याच या ठिकाणी.